तर आपण सगळेजण संभ्रमात आलेलो आहोत अध्यक्ष महाराज, आणि या सरकारच्या कथनीवर आणि करणीवर काय फरक आहे या लक्षमध्ये लक्षवेधीच्या माध्यमातून आपल्याला स्पष्ट होते अध्यक्ष महाराज. यांनी अध्यक्ष महाराज या सगळा निर्णय कॅबिनेटने घेतला आणि त्या निर्णयाच्या आधारावर राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख करायला लावला अध्यक्ष महाराज. सरकारचं जे खऱ्या अर्थानं धोरण असते त्या धोरणाबद्दल जर माननीय राज्यपाल महोदयांच्या माध्यमातून त्या पद्धतीचं बोललं जाते अध्यक्ष महाराज, आणि आत्ता मंत्री महोदय सांगतात की पुन्हा आम्हाला ते जावं लागेल, पुन्हा आम्हाला करावं लागेल, रिझर्व्ह बँक आडवी येते. मग याचा अर्थ असा आहे की सरकार या शेतकऱ्यांशी खोटं बोलत होतं. सरकारने जे काही कॅबिनेटमध्ये डिसिजन घेतलं होतं आणि माननीय राज्यपाल महोदयांकडून ते आपण त्यांच्या तोंडातून बोलवून घेतलं होतं, ते सरकारने फसवेगिरी केली. या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यावंच लागेल. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न नुसतं त्यांचे जप्तीपर्यंत नाही, त्यांचं कर्ज माफ तुम्ही जे घेण्याचं धोरण तुम्ही आखलं होतं ते पूर्ण करणार काय, हा माझा मुद्दा आहे. आणि त्यांच्या जमिनी लिलाव करता येणार नाही तुम्हाला एकदा कॅबिनेटने डिसिजन केल्यानंतर. आणि ज्या पद्धतीनं जे कार्य चाललेलं आहे, शेतकऱ्यांची चेष्टा चाललेली आहे, ते सरकार थांबवेल का?
आताच कोरेअप्पांनी आणि नानाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे बँकेला तशा प्रकारच्या जप्ती आदेशाला आम्ही थांबवायला सांगू.
जयंतराव पाटील साहेब.
महोदय.